गोष्ट थुम्मा आणि एक हत्ती. ही गोष्ट आहे एक रानटी हत्ती आणि मुलाच्या मैत्रीची, जी ॲनिमेशनद्वारे तुम्हाला सांगायचा आम्ही प्रयत्न करत आहे. एकदा केरळमधील एका छोट्या गावात एक गोडसा मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं थुम्मा. थुम्माला निसर्ग, पक्षी आणि झाडं यांचं खूप वेड होतं. तो दररोज जवळच्या जंगलात फिरायला जायचा. एक दिवस तो नेहमीसारखा जंगलात गेला. फिरता फिरता त्याला एक फळांचं झाड दिसलं. भरपूर जांभळी, पिवळी, केशरी फळं. थुम्मा झाडाजवळ उभा राहून फळांकडे बघत होता. तेवढ्यात त्याला दुरून काहीतरी मोठं चालत येताना दिसलं. ते हत्ती आहे. थुम्माचं काळीज धडधडू लागलं. भला मोठा हत्ती थेट त्याच्याच दिशेने चालत होता. थुम्मा लगेच झाडावर चढला, झपाझप फांद्या धरून वर गेला. हत्ती जवळ आला आणि थांबला. त्याने शांतपणे वर पाहिलं आणि सोंड उंच केली. हत्ती रागावलेला नव्हता. त्याचे डोळे एकदम शांत होते. जणू काही तो म्हणत होता, मी तुला काही करणार नाही, फक्त एक फळ हवं आहे. थुम्माच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याने झाडावरून एक गोड फळ तोडलं आणि हत्तीसमोर धरलं. हत्तीने फळ घेतलं आणि मोठ्या मजेत खाल्लं. तो खुश झाला. त्याने सोंड हलवली, डोळे मिटले आणि एकदम समाधान झाल्यासारखा वाटला. थुम्मा झाडावरून खाली उतरला. हत्ती समोर उभा होता, एकदम शांत, विश्वासू. थुम्माने हळूच त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि मग काय, नवीन मैत्री सुरू झाली. आता दररोज थुम्मा आणि हत्ती भेटतात. थुम्मा त्याच्या पाठीवर बसतो, जंगलात फिरतो, नदीकाठी थांबतो, फुलं उचलतो आणि पक्ष्यांची गाणी ऐकतो. कधी कधी मैत्री कुठे आणि कशी होईल हे कुणालाही माहीत नसतं. थुम्माला जंगलात भेटला होता एक मोठा हत्ती आणि एक मोठा मित्र. ही गोष्ट तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे अनेक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. पाहत रहा शिवांश क्रिएशन.